हॅलो एव्हरीवन, तर आज पण आम्ही कुठेतरी जात आहोत. कुठे जात आहोत म्हणजे आम्ही शेतातच जात आहोत. अ, तिथून त्या मजुरांचा फोन आला होता, दोघं जणांची तब्येत खराब झाली आहे. एकाला अ, एकाचं पोट खराब झालं आहे आणि एकाला सर्दी झाली. तर आम्ही त्यांच्यासाठी मेडिसिन घेऊन चाललो आणि काही खायचं घेऊन चाललो.
सोनोने.
दोघांचे व्हिडिओ चांगले असतात दोघांचे, मस्त म्हणजे मजा वाटते पाहता.
धन्यवाद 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 दादा, धन्यवाद. चला.
तुम्ही अमरावतीतले काय?
हा, अमरावतीतले. चल बेटा, बाय.
चला, धन्यवाद.
हा, धन्यवाद दादा, तुम्हाला धन्यवाद.
तर अ, माऊलीमध्ये थांबलो आम्ही. अ, तुमचे दाजी गेले पाईप घ्यायसाठी, शेतामध्ये पाईप पाहिजे होता पाणी द्यायला. तर अ, तुमचे दाजी बघा इथे पाईप घेत आहे आणि मी काहीतरी घ्यायसाठी आता जाणार आहे.
चला, आम्ही आलो आता माऊलीत, ते घेऊन राहिले पाईप आणि आता मी घेतो अमूल मिल्क आणि पाण्याची बॉटल. चला आता आता की नाही अमरावती आणि माऊली असं काही वाटतच नाही, असं जवळजवळच आहे. आणि आता इतकं छान झालं माऊली पण मस्त, असं कोणी म्हणत नाही की गाव आहे बा म्हणून. आता बस अमरावती मोर्शी तर असंच राहणार आहे आता, टच एकदम. तसे म्हणा अमरावती मोर्शी घर अंगणच आहे आमचं. मोर्शीमध्ये खूप छान फ्रेंड सर्कल आहे, खूप छान ग्रुप आहे आमचा, मज्जा आहे, धमाल आहे आणि खूप सिन्सिअर आहे बिलकुल ते, व्यवस्थित कामाचे प्रती एकदम प्रामाणिक आहे सारे तिचे. चला आता आला आहे बिकानेर स्वीट्स, घेते मी आता इथं अमूल. चला. किती वेळची वाट पाहून राहिली होती मी, पाईप घेऊन आले तिथं, मी इकडे आली नाही ते आता निघाले पाईप घेऊन. म्हटलं माहीच वाट पाहून राहिली काय. या आता लवकर बाबा. बिचारे ते मजुरांची एक दोन जणांची तब्येत खराब झाली तर मेडिसिन घेतल्या. चला. हम्म, हे घ्या ना. मी घसरून पळत ना.
Incoming voice call from Veer Mama Home.
हम्म. चालू आहे ना.
Incoming voice call from
लाईन आहे ना आणि पाणी नव्हतं.
थांब, तिथंच थांब आता एक मिनिट, तिथंच थांब.
देना.
भैया.
भैया.
ओ भैया.
दवाई लो, पेट खराब है ना, दवाई.
ये लो, गोली ले लो, मैंने गोली लाया. बैठो यहाँ पे. क्या खाया तुमने?
ये इसको है ना, अ, एक बॉटल में, ये ऐसे बॉटल में, ये ठंडी है, इसमें डाल दो ये पूरी एक, और इसको इसका पानी पियो. ये पूरी इसमें ओ आर एस खोलो.
या दादांचं पोट खराब झालं होतं खूप.
बार बार जा रहे ना हो.
हाँ, ये उस ये उसके वजह से हुए.
ये अभी आज पानी है कि इसमें? नहीं ना, तो दो दो थोड़ा सा. ये एक गोली खा लो, वो दो पाउडर दो, ये, ये गोली खा लो इसकी. हो जाता है. एक अभी ले ले लेना एक गोली, एक शाम को ले लेना, थोड़ा सा कुछ खा के. ज़्यादा है, ज़्यादा भारी मत खाना, पतली पतली खिचड़ी या कुछ भी. इसमें डाल दो पानी. कुछ खाने में, पानी में, पानी पीने में आ जाएगा. ये लो. ऐसा कुछ रहा तो फोन कर देना फिर से, ठीक है?
ठीक है, चलो फिर, चलो बाय.
पानी पी लेना वो भैया. हाँ, ओ आर एस का है वो, पेट ओ, जाना नहीं पड़ेगा फिर बार बार.
कहाँ पे?
वो गोली लेना रात को.
तर बघा, अशा प्रकारे आमच्या विहिरीचं काम चालू आहे आणि बिचाऱ्या बाया पण खूप मेहनत करतात आणि ते माणसं पण. एकाची तब्येत खराब झाली होती, पोट खराब झालं होतं, त्याला मेडिसिन दिल्या. अं, आता एका बाईला सर्दी पण झाली आहे, त्यांच्यासाठी पण गोळी आणली आहे. ते पण आम्ही आता अं, ते वर आले की त्यांना दे- त्यांना ती गोळी देऊन देते. आणलेली आहे मी. ॲक् ॲक्च्युली आमच्या डॉक्टरनीच ते दिली आहे, जी मी घेत असते आणि त्याने खरंच बरं वाटते. त्या गोळ्या आणल्या मी त्यांना. हातपाय दुखायच्या, तापीच्या गोळ्या पण आणल्या, सर्दीच्या पण आणल्या आणि पोट खराब अ, असते ना, ते चांगलं व्हायसाठी पण गोळ्या आणल्या आणि ते त्यांना दिल्या.
लय दुरून आलो दादा तुमच्या मागं मागं.
अरे.
पळून आलो तिकडून.
अरे.
तुम्ही कुठे चालले होते? नेर पिंगळाई, लेगाव.
लेगावले.
लेगाव. हा ना.
थांब थांब. हां,
क्या हुआ?
Thank you.
तर आज असा होता आजचा एक छोटासा व्लॉग. तर आज मी शेतात गेली होती, विहीर तुम्हाला दाखवली. आता याच्यानंतर काही दिवस गॅप पडेल, मी पुन्हा जाईल शेतामध्ये आणि पुन्हा छान व्लॉग काढेन, कुठपर्यंत विहीर आली, काय आली. तर विहिरीचं काम म्हणजे खूपच रखडलेलं आहे. हे बस देवाला प्रार्थना आहे की यंदा ते कंप्लीट झालं पाहिजे, कारण माझा माणूस खूप मेहनत करत आहे, खूपच चिकाटीने भिडला आहे, पिच- पैसे पण गेले आहे, म्हणजे वेस्ट पण गेले आहे, पण आता परत पैसे लावत आहे.
हम्म, चला ना, चल ना.
बस आता चीज झालं पाहिजे देवाला, हीच प्रार्थना आहे. आणि असा होता माझा व्लॉग. आणि आज बिचाऱ्या त्या मजुराची तबियत खराब झाली होती, माझं मनच नव्हतं लागत. एक तर आजूबाजूला काहीच नाही आहे, म्हणजे खूप दूर दूर आहे आणि ते बिचारे झोपडी करून राहतात. खूपच मला खरं वाटत होतं. त्यांना औषध वगैरे आणून दिलं, खूप बरं वाटलं. तर कसा वाटला माझा व्लॉग मला नक्की सांगा.